नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे बारा मार्च दोन हजार पंचवीस. आज रोजीची संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. बघा शेतकरी मित्रांनो, बाजार समिती आहे अमरावती, आवक आलेले पाच हजार एकशे सहासष्ट क्विंटल, किमान दर आहे सहा हजार आठशे, कमाल दर आहे सात हजार तीनशे, सर्वसाधारण दर आहे सात हजार पन्नास रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर, आवक आलेले त्रेचाळीस क्विंटल, किमान दर आहे सहा हजार रुपये, कमाल दर आहे सात हजार रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार पाचशे रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अकोला, आवक आलेले एक हजार सहाशे पंच्याण्णव क्विंटल, किमान दर आहे सहा हजार चारशे पन्नास, कमाल दर आहे सात हजार सहाशे, सर्वसाधारण दर आहे सात हजार पाचशे पासष्ट रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे बीड, आवक आलेले दहा क्विंटल, किमान दर आहे सहा हजार नऊशे, कमाल दर आहे सात हजार शंभर, सर्वसाधारण दर आहे सात हजार रुपये.